रासायनिक पद्धतीने शेती करतो ना, दुकानात जातो, औषधं आणतो, खतं आणतो, ते टाकतो आणि त्याच्यापासून शेती. पण मित्रांनो, आपल्या 5-25 वर्ष पूर्व मागे जा किंवा 50-100 वर्ष मागे जा, आपल्या पूर्वजांकडे रासायनिक औषधं होते का? मग शेती होत नव्हती का? मग आता आपण का करायला लागलो ते? तर मित्रांनो, ती गरज होती आपली. देश स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्याला खाण्यापुरतं सुद्धा आपल्याकडे अन्न नव्हतं आणि आपल्याला भारताच्या बाहेरून गहू आणून, म्हणजे डुकरांना खाऊ घालायला जो कमी प्रतीचा गहू होता तो आणून आणि तो आपण दळून खाल्ला आणि त्याच्यावरती आपण जगलो. तर तसं व्हायला नको म्हणून रासायनिक औषधं आणि खतं हे या ठिकाणी आली आणि त्याचा वापर एक मर्यादित करायला पाहिजे होता, पण ती मर्यादा आपण विसरून गेलो. कारण कसं आहे माहिती का, मी परत काय सांगितलं, बोलू नका आपसात, काहीतरी मर्यादा असते, किती प्रमाण टाकावं हे. पण आपल्याला कसं आहे माहिती का, एखादी गोष्ट जर आवडली ना ती खूप खातो आपण, मग ती ढेरी वाढली तरी चालेल, डायबिटीज झाला तरी चालेल, ICU मध्ये गेलो तरी चालेल, पण ते बंद करत नाही आपण. मग हे टाळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ती मर्यादा पाळली पाहिजे. ती मर्यादा आपण पाळली नाही, त्याने काय झालं माहिती का, आपल्या शेतात आपल्या पिकासाठी जे उपयुक्त असे जीवाणू होते, शेतकऱ्यांचे मित्र काय असतात, जीवाणू, ते जीवाणू होते. ते जीवाणू काय करत होते, पूर्वी युरिया टाकला जात नव्हता, मग काय ज्वाऱ्या होत होत्या, बाजऱ्या होत होत्या, सगळे पिकं होत होते, मग ते कुठून नत्र यायचं त्याला? तर आपण ज्या हवेत बसलेलो आहे, ज्या वातावरणात आपण बसलेलो आहे, त्या वातावरणात 78% नायट्रोजन आहे. किती? 78% नायट्रोजन आहे. मग तुम्ही युरियाची गोणी आणतात, किती टक्के नायट्रोजन असतं त्यात? 46%. का बरं 78% मिळत नाही का त्या पिकाला? 46% विकत आणतो, नंबर लावून आणतो, आणि ते एक पोतं त्याच्यावरती भारत सरकार 1400 रुपये परदेशाला देतं, म्हणजे सबसिडी देतं आणि आपल्याला कमी किमतीत ते खत देतं. मग असं करण्यापेक्षा आपल्या निसर्गातला 78% नायट्रोजन हाच पिकात कसा मिळेल, स्ट्रॉबेरीत पण आणि सर्व पिकावरती बोलतो मी, कसा मिळेल? तर मित्रांनो, जमिनीत ॲझोटोबॅक्टर नावाचा जीवाणू असतो आणि तो ॲझोटोबॅक्टर जीवाणू, ॲझोस्पायरिलम जीवाणू, बरोबर, किंवा तुमच्याकडे भात पण चांगला होतो, भातात पण आपण ॲझोस्पायरिलमचा चांगला वापर करू शकतो. तर अशा पद्धतीचे काही जे जीवाणू असतात, हे जीवाणू हवेतला नत्र घेतात आणि तो पिकाला उपलब्ध करून देतात. तुम्ही बघा, भुईमुगाचं टाकू पाहिलंय तुम्ही, भुईमुगाच्या मुळावरती काय असतात, गाठी असतात. त्या गाठी कशासाठी असतात? नत्राचं स्थिरीकरण करण्यासाठी. निसर्गाने त्याला एक वरदान दिलेलं आहे. त्या गाठीमध्ये काय असतात, जीवाणू असतात. आणि ते जीवाणू काय करतात माहिती का, हा हवेतला 78% नायट्रोजन आहे ना, तो नायट्रोजन स्वतःला घेतात, तो झाडाला उपलब्ध करण्यासाठी तो थोडा शिजवतात, म्हणजे नत्राचं नायट्रेटमध्ये रूपांतर करतात आणि तो झाडाला देऊन आणि ते पीक चांगलं होतं.
आलं लक्षात? म्हणजे नत्राचा पुरवठा करणारे त्या ठिकाणी जीवाणू आहे. हे जीवाणू आता काय झाले माहिती का, आपण वर्षानुवर्षे रासायनिक खतं, बुरशीनाशक हे वापरत गेलो, त्यामुळे ते जीवाणू जमिनीतले मरून गेले. मग तुम्ही स्ट्रॉबेरी लावायची असो, तुम्हाला कांदा लावायचा असो, तुम्हाला भात लावायचा असो, तुम्हाला ज्वारी, गहू, काहीही कोणतंही पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला ॲझोटोबॅक्टर नावाचा जीवाणू आणायचा आहे. तो जीवाणू त्या शेतात त्या बियाण्याला लावायचा आहे. बियाण्याला जर लावता आला नाही तुम्हाला तर एखाद्या शेणखतात कालवायचं आहे. आणि नुसतं तुम्ही नत्रावरती पीक घेता का? नाही, त्याला काय लागतं, स्फुरद पण लागतं, फॉस्फरस लागतो ना, DAP टाकता ना तुम्ही 46% फॉस्फरस, त्यानंतर पोटॅश पण लागतं. मग या प्रत्येकासाठी वेगवेगळे जीवाणू आहे. हा पोटॅश सुद्धा पिकाला उपलब्ध होत नाही, आपल्याला बाहेरून ते पोटॅशची गोणी आणावं लागते. 4-4, 5-5 हजार रुपयाची ती 0-0-50ची गोणी आणून टाकतात तुम्ही, बरोबर? तो ते करण्याची गरज नाहीये. मग तो जमिनीतला पोटॅश त्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम कोण करत असेल तर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, PMB म्हणतात त्याला, आपलं KMB potash mobilising bacteria असतो. तो बॅक्टेरिया काय करायचा आहे आपण, तो विकत आणायचा आहे किंवा विकत म्हणजे त्याचं कल्चर असतं, ते कल्चर आपण आणलं तर आपल्या शेतावरती गेल्या वर्षी कृषी विभागाने मोठा कार्यक्रम घेतला त्यासाठी, बरोबर? तर ते करण्यापेक्षा सरळ चांगल्या विद्यापीठाच्या चांगल्या काउंटरला जा, चांगल्या कंपनीत जा, आणि खूप पैसे लागत नाही त्यासाठी. 100-500 रुपयाचं जर एकदा आणलं ते आणि ते एका शेणखतात मिक्स करून जर ठेवलं आणि तेच प्रत्येक पिकाला जर तुम्ही टाकत गेलात तर अतिशय चांगल्या पद्धतीने तो ॲझोटोबॅक्टर, PSB आणि KMB म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश विरघळणारे जीवाणू आपल्या जमिनीत आपण टाकायचे. त्याने काय होईल माहिती का, त्याने जमिनीत हवेत असलेला नत्र हा नत्र, स्फुरद, पालाश हा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून त्या पिकाला दिला जाईल. आता आपण कांदा पीक घेतो किंवा काका तुम्ही स्ट्रॉबेरी घेता, स्ट्रॉबेरी आल्यानंतर ती टिकत नाही किंवा कांदा चाळीत सडून जातो. का बरं? तर नत्राचं प्रमाण जास्त होतं, तुम्ही युरिया जास्त टाकता. तुम्ही जरी युरिया टाकला नाही तरी इम्बॅलन्स म्हणजे दव पडतं वगैरे, त्याच्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात युरिया मिळतो आणि मग काय होतं, ते बिलबिलीत होतं ते पीक. मग ते न होण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर हे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया हे जर दोन तुम्ही जमिनीत दिले आणि त्याने जर भरपूर फॉस्फरस आणि पोटॅश जर जमिनीला उपलब्ध करून दिला, पिकाला उपलब्ध करून दिला, तर त्यावेळेस त्या पिकातून जे फळं येतील आपल्याला, जे उत्पन्न येईल ते अतिशय स्ट्रॉंग असेल आणि ते आलेलं उत्पादन हे न्यूट्रिशियस सुद्धा असेल. न्यूट्रिशियस म्हणजे काय, त्याच्यात पौष्टिकता चांगली असेल, त्या स्ट्रॉबेरीचा कलर असेल अतिशय चांगला चमकणारा येईल. तुम्ही कांदे घेत असाल तर कांदा मोठा होईल, जडच होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांद्याला वजन चांगलं येईल.
दुसरी महत्वाची गोष्ट स्ट्रॉबेरीमध्ये सांगतो मी, दोन्ही पिकांवरती बोलणार मी. कांद्यावरती मी अभ्यास करून आलो, स्ट्रॉबेरीचा पेपर फुटला, कांद्याचा, तर आता मी दोन्हीवरती बोलेल.
कांद्याचा.
तर स्ट्रॉबेरी कशी असते? लालबुंद असते, म्हणजे त्याला कलर चांगला असतो. कलर येण्यासाठी कशाची गरज असते? तर पोटॅशची गरज असते. स्ट्रॉबेरी कशी असते? गोड असते. गोडीला कशाची गरज असते? तर पोटॅशची गरज असते, बरोबर ना? हां. त्यानंतर स्ट्रॉबेरीला फुल कसं येतं? पांढरं फुल येतं. पण स्ट्रॉबेरीचं बियाणं कुठं असतं माहिती आहे तुम्हाला? पाहिलं तुम्ही बियाणं? आम्हाला बघ, स्ट्रॉबेरी खात असताना स्ट्रॉबेरीच्या वरती बघा पांढरे पांढरे टिपके असतात जागजागी, ते टिपके म्हणजे बियाणं. स्ट्रॉबेरी आपण आंब्याचा गर असतो त्याच्यात मध्ये बी येतं, हा वेगळंच फळ आहे. स्ट्रॉबेरीचं फळ आधी येतं, म्हणजे फळ नाही तो गर आधी येतो आणि त्या गरात असं जागजागी टिपके टिपके असतात ना, ते बियाणं असतं, बरोबर. आणि ते बारीक असते बी, त्यामुळे ते टचटच खाताना तुम्हाला अशी वडाच्या बी सारखी असते, ती लागते दाताखाली, तर ते बियाणं असतं स्ट्रॉबेरीचं. परंतु ते जर बियाणं नसेल ना, ते जर पुढं त्याच्यावरती बियाणं स्थिर झालेलं नसेल तर ती स्ट्रॉबेरी अशी एवढी होऊन आणि पिवळी पडून जाते, पिवळी पडून जाते, ती हातात येणार नाही आपल्या. मग त्यासाठी त्याला बी लागतं, कारण कोणतंही पीक बियाणं देतं, बियाणं देण्यासाठीच म्हणजे त्याची प्रजा पुढं वाढवण्यासाठीच पीक ते जगतं, ते आपल्यासाठी नाही ते पीक तयार करत, बरं का. हां, त्यामुळे त्याला अन्न, त्या बीला अन्न म्हणून ते फळ येतं पाठीमागे, आणि ती बी जर नसेल तर ते फळ हे सुकून जाणार नंतर, म्हणून ते बी गरजेचं असतं आपल्याला. आणि ते बी तयार होण्यासाठी फॉस्फरस गरजेचा असतो, त्यासाठी PSB गरजेचा असतो तुम्हाला. तर असे कोणत्या वेळेस काय द्यावं, कोणत्या वेळेस कोणतं औषध द्यावं हे महत्वाचं आहे. तसंच कांदा, बरं तुम्ही कांदा गोड असतो का हो? कांदा फोडल्यानंतर काय होतं? कांदा कापताना काय होतं? बायांनी सांगा, डोळ्यातून पाणी येतं, कशामुळे येतं ते? तिखटपणा, सल्फर असतो त्याच्यात, बरोबर. आणि या सल्फरमुळे, त्या नायट्रेटमुळं त्याच्यातून ते जे बाहेर निघतं ना, त्याच्यामुळं ते डोळ्यातून आपल्याला पाणी येतं, बरोबर. मग सल्फर जर कांद्याला जास्त लागत असेल तर मग आपण काय केलं पाहिजे? कांद्याला सल्फर लागतंय तर सल्फर दिलं पाहिजे ना. मग मित्रांनो तुम्ही सल्फर कांद्याला देणार, कोणतंही खत जेव्हा आपण देतो पिकाला त्यावेळेस खत ते पाण्यात पूर्णपणे विरघळलं पाहिजे, बरोबर. आणि ते खत विरघळण्यासाठी लक्षात घ्या, खूप महत्वाचं आहे हे, खत विरघळलं पाहिजे, कारण आपल्या कोणत्याही झाडाच्या मुळीला तोंड नाही, असं आ करून खात नाही.
आहे का कोणती मुळी काही का असं आ करून खाणारी नाही, चावणार नाही. मग ती मुळी काय करते, मुळी अशी इथं जर खत आलं त्याच्याजवळ तर ती मुळी काय करते, ते खतमध्ये शोषून घेते, पाझरून घेते. मग पाझरून पाझरून मध्ये जात असेल तर ते काय पाहिजे, पाण्यात विरघळणारं पाहिजे पूर्ण, बरोबर आहे की नाही? जर दगड त्याच्या पुढे ठेवलं तर दगड ते मुळी घेईल का मध्ये? नाही घेऊ शकणार. मग सल्फर सुद्धा हे ज्यावेळेस तुम्ही सल्फर रासायनिक स्वरूपात देतात पिकाला त्यावेळेस काय होतं माहिती का, सल्फर हा लहान मुलं जर ऐकत नसेल तर बाहेर घेऊन गेले तरी चालेल, लहान मुलं ऐकत ते पाण्यात विरघळत नाही. तुम्ही बघा सल्फर 80% सल्फरचा पुडा आणतात ना तुम्ही बाजारातून, तो पुडा जर पाण्यात टाकला तर ते पाणी कसं होतं, गढूळ होतं, ते पूर्ण ट्रान्सपरंट होतं का, आरपार दिसतं का त्या पाण्यातून? नाही. म्हणजे ते सल्फर काय होतं, सस्पेंडेड पार्टिकल असतात, म्हणजे त्याचे कण कण बारीक असतात, ते त्या पाण्यात तरंगत असतात. तो कण त्या मुळाजवळ जरी जाऊन बसला ना तरी त्या मुळातून ते सल्फरमध्ये घेतलं जाणार नाही. ते सल्फर त्या मुळात जाण्यासाठी ते सल्फर अगोदर एखाद्या जीवाणूने खावं लागेल. त्याच्यासाठी थायोबॅसिलस नावाचा बुरशी असते. म्हणजे तुम्हाला मी जे सांगितलं ना, nitrogen solubilising, nitrogen fixing, phosphorus solubilising आणि पोटॅश मोबिलायझिंग, हे तिन्ही बॅक्टेरिया बरोबर तुम्हाला थायोबॅसिलस म्हणजे सल्फर सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हा त्या ठिकाणी द्यावा लागेल. म्हणजे तो काय करेल माहिती का, जमिनीचं सल्फर खाईल, खाऊन आणि ते झाडाला उपलब्ध करून देईल. म्हणजे तुम्ही जरी वरतून केमिकल रासायनिक सल्फर टाकलं ते झाडाला देण्याचं काम ते थायोबॅसिलस करतं. तो महत्वाचा आहे. थायोबॅसिलसचा वापर कांदा पट्ट्यात प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. आणि ते करता येत नसेल तर लिक्विड सल्फर मिळतं बाजारात. बाजारात लिक्विड सल्फर की जे पाण्यासारखं असतं आणि ते आरपार दिसतं त्यातून, असं लाल कलरचं द्रावण असतं, ते पाण्यात टाका आणि एकरी 1 लिटर सल्फर कांद्याला दर 15-3 वाराने महिन्याने ना एकदा द्या, बरोबर. ड्रीप असेल तर ड्रीपने द्या, नसेल तर तुम्ही फवारा जरी दिला, लिक्विड सल्फरचा कॅल्शियम सल्फर असतं ते, त्याला कॅल्शियम सुद्धा कांद्याला तेवढंच महत्वाचं असतं. तर लिक्विड सल्फरचा जर तुम्ही फवारा दिला तर तुमचा करपा रोग म्हणजे कसं असतं माहिती का, कॅल्शियम दिला आपण, कॅल्शियम सल्फेट, बघा मी काय काय बोलतोय आणि किती किती मुद्द्यावरती बोलतोय, मी एक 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 मध्ये पाहुणा घेऊन येतोय. आता NPK आणला, नंतर सल्फर आणला, नंतर कॅल्शियम आणला. स्ट्रॉबेरीसाठी सुद्धा सल्फर आणि कॅल्शियमची फार महत्वाची गरज आहे, कारण त्याला कातडी अतिशय मऊ असते आणि ती जर कातडी म्हणजे कॅल्शियमचं काम काय किंवा पोटॅशचं काम काय, तर ही माझ्या शरीरावरची कातडी आहे ना, हिचं तयार करण्याचं काम किंवा फळाच्या पिकाच्या वरचं जे आवरण असतं ते तयार करण्याचं काम कॅल्शियम करतं. मग कांद्याचं पण ते आवरण जर कॅल्शियम तयार करत असेल, पातीवरचं आवरण जर कॅल्शियम तयार करत असेल, पोटॅश तयार करत असेल, तर त्या ठिकाणी कॅल्शियम गरजेचं आहे. म्हणून सल्फर बरोबर कॅल्शियम हे साधारण पिकाच्या अवस्थेत 15 ते 3 वाराने तुम्ही जर एक स्प्रे जरी दिला, अतिशय स्वस्त औषध आहे, दुकानदार स्वस्त असल्यामुळे विकत नाही ते, कारण 500 रुपयाचं औषध मिळालं तर 20 रुपयाप्रमाणे 100 रुपये मिळणार आहे आणि 100 रुपयाचं औषध विकलं तर त्याला किती मिळणार आहे? फक्त 20 रुपये मिळणार आहे, म्हणून ते विकत नाही. तर सल्फर हा जर आपण फवारा दिला कॅल्शियम सल्फेटचा तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुमचा पर्पल ब्लॉच पण येत नाही, काळा करपा पण येत नाही आणि कुठलेच रोग येत नाही, कारण त्याच्यावरचं जे आवरण आहे ना ते एकदम दष्टपुष्ट असतं. बरोबर. असे काही ज्या टेक्निक आहे शेती करताना, मी म्हणून तुम्ही म्हणत असाल की आम्हाला 5 फवारे लागतात आणि 10 फवारे लागतात, तुम्हाला 3 फवाऱ्यातच काम झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, स्ट्रॉबेरीमध्ये स्ट्रॉबेरीला वेगवेगळा आकार असतो, पण खरी स्ट्रॉबेरी कशी असते माहिती आहे काका? आंब्याच्या आकारासारखी अशी मस्तपैकी अशी, कुठेही फोटो बघा ती अशी वाकडी तिकडी नसते. तुमच्या याला कसे 3-3 डोंगर येतात, वणीच्या डोंगरासारखे 7 पण असे तुमचे हे असतात, बरोबर ना? तर ती म्हणजे तुमची एकदम खराब स्ट्रॉबेरी. का बरं खराब? तर तुमच्याकडे बोरॉनची कमतरता आहे तुमच्या पिकात. बोरॉन नावाचं मूलद्रव्य असतं. बोरॉनचे फवारे जर स्ट्रॉबेरीला साधारण फुलाच्या अवस्थेत येण्यापासून सुरुवातीला तुम्ही बेसल डोस स्ट्रॉबेरी लावताना बोरॉनचा जर डोस दिला, साधारण बोरेक्स म्हणून जे खत असतं 10% बोरॉन, हे एकरी 5 किलो 10 किलो जर तुम्ही टाकलं, तुमच्या जमिनीची आधी तपासणी करून घ्या खरं म्हणजे, आणि त्या प्रमाणात जर तुम्ही बोरॉन त्या ठिकाणी टाकलं तर तुमची स्ट्रॉबेरी अतिशय चांगला आकार येईल. म्हणजे एक सारखा आकार जर असला फळाला तर उत्पन्न चांगलं मिळेल, त्याचं भाव चांगला मिळेल, बरोबर. तुम्ही आता पनेटी जर विकायला ठेवताय, मला माहिती आहे वरती चांगल्या चांगल्या 4 स्ट्रॉबेरी लावतात आणि खाली चिंगड्या चिंगड्या टाकतात खाली, तर हे चुकीचं आहे. ग्रेडिंग चांगली, खाली वर एकच माल, म्हणजे तुमच्याकडे ते काही चिंगड्या टाकणार म्हणजे ते तुम्ही कुठं खाणार आहे? तर त्या चिंगड्यांचं सुद्धा मोठी स्ट्रॉबेरी व्हायला पाहिजे बाबा, तर त्या पिकात उत्पन्न परवडणार आहे तुम्हाला. तर त्या स्ट्रॉबेरीसाठी तुम्हाला बोरॉन वापरणं गरजेचं आहे. आणि कांद्याच्या पिकात बोरॉनचं काय काम आहे? साहेबांनी सांगितलं तुमचं कांद्याचा 50% उत्पादन खर्चातला 50% उत्पादन खर्च हा बियाण्यावरती होतो, बरोबर आहे की नाही? बियाणं मिळत नाही, काही बियाणं असंच काय म्हणतात त्याला, वारा आला असं अशा पद्धतीने जातं, काही रोपवाटिका तुमच्याकडून खराब टाकल्या चांगल्या होत नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोपवाटिका टाकताना सरांनी सांगितलं त्या पद्धतीने रोपवाटिका ही गादी वाफ्यावरच केली गेली पाहिजे. रोपवाटिका टाकताना रोपवाटिकेच्या आजूबाजूला आपल्या साड्या असतात ना, साध्या साड्या, श्रीमंत शेतकरी असेल तर शेडनेट हा 3 फुटापर्यंत पूर्णपणे कंपाऊंड करून घ्या त्याला. त्याच्याने काय होईल, जे काही पांढरी माशी असेल, जे काही थ्रिप्स असतील याचा अटॅक त्याच्यावरती होत नाही. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला ते करता येत नसेल तर मक्याचं पीक लावा चारी बाजूला, म्हणजे काय होईल, मक्याचं पीक हे थ्रिप्स, जॅसिड, माइट्स याच्या सगळ्यांसाठी अट्रॅक्टंट आहे, त्याच्यावरती तो रोग जातो, बरोबर. आणि ते केलं आणि त्याच्याबरोबर कांद्याच्या पिकात असेल, स्ट्रॉबेरीमध्ये असेल, टोमॅटोत असेल किंवा कोणत्याही पिकात असेल, तुम्ही मी सांगतो तेवढे औषधं टाका, तुम्हाला औषध मारण्याची गरज नाही राहणार. काय टाकायचं तुम्हाला?
ट्रायकोडर्मा पहिलं, ट्रायकोडर्मा फार महत्वाचा आहे. ट्रायकोडर्मा का टाकायचा आहे, तर ट्रायकोडर्मा ही अशी बुरशी आहे की ती सगळ्याच प्रकारच्या बुरशीला खाऊन टाकते, सगळ्याच प्रकारच्या रोगांना खाऊन टाकते, बरोबर. मग तो करपा असेल, करपा वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॉबेरीमध्ये 3-4 प्रकारचे करपे येतात, बरोबर. हां, अँग्युलर लिस्पॉट असेल, ब्लॉच असेल किंवा इतर हे जे 3-4 प्रकारचे करपे येतात, तुम्हाला बाकीचं काही समजणार नाही, मी सांगणार पण नाही अवघड अवघड शब्द, मी फक्त करपाच सांगत. करपा येतो कांद्यावरती 3-4 प्रकारचे करपे येतात, ते करपे सुद्धा या सगळ्या करप्यांवरती जर उपाय करायचा असेल तर ट्रायकोडर्मा हा शेतात शेणखतात टाकून आणि कांदा लागवडीपूर्वी फोकून द्या. त्यानंतर पाणी द्या, लागवड करून पाणी द्या. 8 दिवसांनी दुसरं बुरशीनाशक टाकायचं, 2 अजून 3-4 प्रकारच्या बुरशी आपण टाकू. ट्रायकोडर्मा बरोबर इतर कोणत्याही बुरशी टाकायच्या नाही, ट्रायकोडर्मा बरोबर इतर कोणतंही बुरशीनाशक टाकायचं नाही, कारण ते बुरशीनाशक ट्रायकोडर्मा ही बुरशी असल्यामुळे त्या बुरशीला खाऊन घेईल. म्हणून तुम्ही ट्रायकोडर्मा टाकलं, त्याच्यानंतर 8 दिवसांनी ती स्थिर स्थावर होऊ दिली, मग 8 दिवसांनी परत शेणखत घ्या नवीन, आणि तुमच्या जमिनीत बॅसिलस नावाची बुरशी बॅक्टेरिया असतो बॅसिलस, बरोबर. त्यानंतर सुडोमोनास, हे 2 बुरशी कशासाठी, तर कोणताच रोग येऊ नये म्हणून. तिसरी बुरशी कोणती आहे, कीटकनाशक म्हणून आपल्याला टाकायचं आहे व्हर्टिसेलियम लेकेनी, व्हर्टिसेलियम नावाची बुरशी आहे, बरोबर. ती काय करेल, सगळ्या प्रकारचे थ्रिप्स याचा कंट्रोल करून घेईल. त्याच्यानंतर दुसरी बुरशी आहे मेटारायझियम. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची आळी असेल, जमिनीत हुमणी असेल किंवा त्या पिकावरती येणारे कोणते किडे असतील की त्याला पंख असतात असे, म्हणजे बिटल सारखे किडे असतील, तर त्याला मेटारायझियम नावाची बुरशी आणि बेवेरिया, या 3 बुरशी म्हणजे 5 झाल्या बरं का. ट्रायकोडर्मा व्हिडिओ काढताय ना तुम्ही, ट्रायकोडर्मा, बेवेरिया, मेटारायझियम, सुडोमोनास आणि बॅसिलस या 5. ट्रायकोडर्मा आपण कांदा लावताना टाकलेलं आहे. त्यानंतर ह्या राहिलेल्या ज्या बुरशी आहेत या चारही बुरशी शेणखतात एकत्र करून घ्यायच्या किंवा पाण्यात एकत्र करून घ्यायच्या. तुमच्याकडे पाणी नसेल तर मातीत एकत्र करून घ्यायच्या, पण कारण सांगायचं नाही की आमच्याकडे शेणखत नाहीये, कारण आपण कारण सांगायला लय पटायचे. कारण सांगायचं, या चारही बुरशी एकत्र करा. या चारही बुरशी एकरी 1-1 किलो जरी वापरला तरी तुम्हाला जास्तीत जास्त खर्च 800 रुपये येणार आहे. या सर्व एकत्र करून मिक्स करा आणि सरळ शेतात फोकून द्या. माती टाकून फोका, शेणखतातून फोका, पाण्यातून द्या, सरळ शेतातून फोकून टाका आणि त्याला मुबलक पाणी द्या, व्यवस्थित पाणी द्या. आणि हे काय होईल माहिती का, ट्रायकोडर्मा स्थिर झालेलं आहे अगोदर, नंतर या 2-3 बुरशी झालेल्या आहे. आणि त्याच्यावरून मी अगोदर काय सांगितलं तुम्हाला, PSB, KMB आणि ॲझोटोबॅक्टर या 3 अशा 5 आणि 3 8 बुरशी जर आपण शेतात पहिल्या 2-3 वर्ष जरी टाकल्या तरी त्यानंतर तुम्हाला अजिबात शेतात दुसरं काही करण्याची गरज पडणार नाही. कारण या बुरशी काय करतील माहिती आहे का, या शेतात वाढत राहतील. तुम्ही जर रासायनिक खत टाकलं ते शेतात वाढतं का कधी? कोणत्याही कंपनीचं किती भारी रासायनिक खत घेतलं तुम्ही, म्हणजे fertilizer कंपनीचं जे असोसिएशन आहे, जागतिक असोसिएशन, त्यांचा रिपोर्ट आहे, कितीही भारी खत घेतलं तरी 5% पेक्षा जास्त खत उपयोगी होत नाही. तुम्ही 100 किलो खत टाकता तेव्हा 5 किलो फक्त खत जमिनीत लागतं, पिकायला लागतं. बाकीचं काय करतं, 95% खत आपली जमीन खराब करतं. ते खत आपल्या पाण्यात खाली उतरून आपल्या विहिरीच्या पाण्यात येतं, विहिरीच्या पाण्यातून आपल्या पोटात जातं. आता बुलढाणा जिल्ह्यात एका गावात त्या लोकांच्या डोक्याला केसच राहिले नाही. म्हणजे काय करतं, आपलं आरोग्य ते खत खराब करतं. मग हे खतं टाकण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीचे औषधं, अशा प्रकारे जैविक औषध वापरा की जेणेकरून तुमचं पीक हे अतिशय चांगलं येईल. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही म्हणाल हे सांगितल्यावर आमचं पीक तसं येईल का, तसं नाही, त्याच्यापेक्षा 20% जास्त येईल तुमचा खर्च. आता बघा, भारत सरकारने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि भारत सरकारचं मोदींचं उद्दिष्ट काय, डबल the income. शेतकऱ्याचं उत्पादन डबल करायचं आहे आपल्याला. मग डबल उत्पादन करायचंय पण भाव देऊन डबल नाही होणार ते, कारण भाव कोणत्या कुणाच्या हातात नाही भाव देणं. मग डबल उत्पन्न कसं होणार आहे, तर तुमचा उत्पादन खर्च कमी होणार आहे. तुम्हाला जर 25,000 रुपये कांद्याला खर्च येत असेल, 1 लाख रुपये खर्च येत असेल तुमचा, तर तो खर्च आपण 25,000 आणायचा आहे. तुमचं उत्पन्न जर तुम्हाला किती सर 30 क्विंटल येतं कांद्याचं एकरी, 30 क्विंटल येत असेल तर आपल्याला 40 क्विंटल आणायचं आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला, उत्पन्न 20% वाढवायचे, खर्च 25-75% कमी करायचे. म्हणजे तुमच्या खिशात येणारा पैसा ऑटोमॅटिकली डबल होणार आहे. आणि अशा पद्धतीचं जर शेती केली आपण तरच आपण यापुढे तरणार आहोत, नाही तर तुम्हाला अतिशय भीषण धोक्याची घटना हे सांगतो. तुम्हाला माहिती आहे, राजस्थानमधून एका नाही पंजाबमधून एका ठिकाणून रेल्वे येते आणि त्या रेल्वेला ती बिकानेरला जाते ती रेल्वे, आणि बिकानेरला मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल आहे आणि त्या ट्रेनला नाव काय माहिती का, कॅन्सर ट्रेन. त्या ट्रेनमध्ये ना त्या राजस्थान पंजाबमधून सगळे कॅन्सरचे पेशंट बसतात आणि त्या बिकानेरला त्या शहरात जाऊन त्या हॉस्पिटल जाऊन उपाय करतात. म्हणजे पंजाबमध्ये कॅन्सरचं अतिशय मोठ्या प्रमाणात आले, घराघरात कॅन्सरचे पेशंट आले. आपल्याकडे पूर्वी काय होतं, 10 गावांमधून एखाद्या माणसाला कॅन्सर व्हायचा, तालुक्यावर चर्चा व्हायची अमक्या अमक्याला कॅन्सर झाला म्हणून.
बरोबर, त्याला मुंबईला नेलं आणि तो तिकडून केव्हा तरी त्या ॲम्ब्युलन्समध्येच यायचा, बरोबर. तर अशी परिस्थिती असायची मित्रांनो. आज काय झालंय, आज 8-10 घरांमधून एका माणसाला कॅन्सर झालेला आहे. आणि तुम्हाला अजून सांगतो, पुढच्या 5 वर्षात तुम्ही जर सुधारले नाही, सुधारले म्हणजे काय, तुम्ही जर रासायनिक औषधांचा वापर जर कमी केला नाही तर प्रत्येक घरात कॅन्सरचं पेशंट सापडणार आहे. महत्वाचं मी परत एकदा सांगतो, प्रत्येक घरात कॅन्सरचं पेशंट सापडणार आहे. आणि कॅन्सरचं पेशंट म्हणजे त्याला बाकीचं तर जाऊ द्या, औषधाचा खर्च वगैरे, पण त्याला किती वेदना होतात त्या केमो रेडिएशन देताना आग आग होते शरीराची. तर असं आपल्याला जीवन जगायचं आहे का? आणि याच्यापेक्षा पुढचं सांगतो, मी रोटरी क्लबमध्ये काम करतो, नाशिकमधले सगळे मोठमोठे डॉक्टर त्यांच्याबरोबर माझं उठणं बसणं आहे. त्यात स्त्रीरोग तज्ज्ञ काही डॉक्टर आहे, ते डॉक्टर काय सांगतात माहिती आहे की पूर्वी 100 माणसातून एका माणसाला मुलं न होण्याचा प्रॉब्लेम असायचा, 100 माणसातून एका माणसाला मुलं न होण्याचा प्रॉब्लेम असायचा. आता ते प्रमाण 100त 8-9 पर्यंत आलेलं आहे. आणि ते कोण आहे माहिती का? ते शेतकऱ्यांची मुलंच सर्व जास्त आहे अशी. म्हणजे पिंपळगाव बसवंत विभाग असेल, आमचं उगाव शिवडी विभाग असेल, इकडे दिंडोरी तालुका असेल, कोराटा वगैरे असे काही गावं असतील, अशा गावांमधल्या युवकांना असं प्रमाण झालेलं आहे की नपुसक मुलं होत आहे. का बरं? तर त्यांची प्रजनन शक्ती या कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि ह्या रासायनिक खतांमुळं खतम होते. म्हणजे पुढे चालून आपल्या मुलांना मुलं सुद्धा होणार नाहीये. मग कशासाठी आपण जगायचंय? हे जर टाळायचं असेल मित्रांनो तर सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शेती करा. शेती करताना रासायनिक औषधं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं हे किमान वापरा, कमीत कमी वापरा, वापरूच नका असंच मी म्हणतो. किमान वापरा, कमीत कमी वापरा. आणि वापरत असताना आत्ताच आम्ही इथं आल्यानंतर तिथं आमच्या तालुका कृषी अधिकारी मॅडमला मी सांगितलं, मॅडम म्हटलं एक औषधं वगैरे असेच रस्त्यावरती बाहेर पडलेले आहे शेतकऱ्याच्या ठिकाणी. म्हणजे औषधाचा रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला अजून एकदा आता थोडं विषयांतर होईल. औषधाचा रिझल्ट तुम्ही म्हणता की औषधाचा रिझल्ट येत नाही. अहो तुमच्या औषध तिथं खिडकीत आहे, त्याच्यावरती ऊन पडतं, ते गरम पण होतं, त्या औषधाचा कसा रिझल्ट येईल? आणि मग तुम्ही त्या कंपनीच्या नावाने आरडाओरडा करतात रिझल्ट नाही आला म्हणून. असं कधीच होत नाही मित्रांनो. त्या औषधाच्या बाटलीवर लिहिलंय keep in cool and dry place, आणि तिथं खाली लिहिलंय की मुलांच्या हातात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. मग तुम्ही ठेवता का तशा पद्धतीने? लक्षात ठेवा. एखाद्या वेळेस काय होतं, माणसाला टेन्शन असतं आणि त्या टेन्शनमध्ये ना त्याला ती बाटली दिसते, ती बाटलीकडे पाहत होतो, तो म्हणतो चायला मला खूप टेन्शन आले, मी आता घेतोच, आणि तो जातो आणि त्या बाटलीला हात लावतो आणि संपवतो. आत्महत्येचे प्रकार होतात की नाही?
पण तीच जर बाटली तुम्ही जर व्यवस्थित कडीकुलपात ठेवलेला असेल तर त्याला जर विचार आला तरी तो पहिल्यांदा चावी शोधताना विचार करेल का घेऊ का नको, तो कुलूप उघडताना विचार करेल घेऊ का नको, तो तो कोंडा उघडतो नाही नको घेऊ बरं का, आता माझं मुलं येते, एवढा त्याला विचार करायला वेळ मिळेल आणि त्यावेळेस ती आत्महत्या सुद्धा दूर होईल. मित्रांनो, आपण खूप काम करतो, खूप करतो, खूप या गाड्या घोड्या या चाळी बिळी सगळं करतो, पण कीटकनाशकासाठी आपण एक रूम बांधू शकत नाही. का नाही बांधत आपण सांगा बरं? एवढे मोठमोठे बंगले बांधले आपण, आपल्याला एक रूम कीटकनाशकासाठी करता नाही आली. तर आपली शेती ही आपण व्यवसाय म्हणून करा. व्यावसायिक जसा घरात तिजोरी ठेवतो तसं तुम्ही तिजोरी ठेवाच, पण त्याच्याबरोबर एका बाजूला कीटकनाशकासाठी एक वेगळी तिजोरी तयार करा आणि त्याच्यात ते व्यवस्थित ठेवा, कारण आपल्या आयुष्यापेक्षा दुसरं काहीच जास्त नाहीये. आणि स्ट्रॉबेरीवरती पण मी तुम्हाला सांगितलं, काका तुम्ही तिघच जण या ठिकाणी, बरोबर? तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर मी माझा फोन नंबर देतो, तुम्ही या. स्ट्रॉबेरी जेव्हा लागवड करायची ना, स्ट्रॉबेरी लागवड करण्याच्या आधी माझ्याकडे या, मी तुमची स्ट्रॉबेरी तुमचा या वर्षाचा खर्च घेऊन या, त्याचा 25% खर्च पुढच्या वर्षी पहिल्या वर्षी कमी करून देईल मी, आणि तुमचं उत्पन्न 50% वाढून देईल. सर्वांनी माझा नंबर लिहून घ्या. कांद्याच्या बाबत असेल, स्ट्रॉबेरी बाबत असेल, कोणतंही फळ तुम्हाला सफरचंदापासून तर म्हणजे काश्मीरच्या सफरचंदापासून तर केरळच्या सुपारीपर्यंत कोणत्याही पिकावरती कोणताही प्रॉब्लेम आला, या जंगलातल्या झाडांवरती जरी काही प्रॉब्लेम दिसला तरी त्यासाठी फोन करा. माझं नाव आहे डॉक्टर रामनाथ जगताप, 98904 01549 49 49. तर आणि माझी ओळख सांगतो, मी पाचोरेवणी गावचा आहे, म्हणजे मी लांबचा कुठून लांबून कुठून नाही, पाचोरेवणी पिंपळगाव जवळ जे पाचोरेवणी म्हणून गाव आहे त्या पाचोरेवणी गावचा आहे. माझी तिथं 15-20 एकर द्राक्षबाग आहे, इतर पिकं पण करतो आणि सर्व कामं आजही मी स्वतः करतो. म्हणजे पावडर मारण्यापासून असेल किंवा लहानपणी टमाटे वाहण्यापासून सर्व कामं स्वतः केलेले, त्यामुळं सर्व गोष्टी या प्रॅक्टिकली तुम्हाला सांगू शकतो, बरोबर. आज या ठिकाणी भारत सरकारमार्फत जे IPM integrated pest management हा खूप महत्त्वाचा. इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे काय, कोणतंही जे काही रोग आणि किडे याचं नियंत्रण करायचंय ते इंटिग्रेटेड एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करायचे, खूप महत्त्वाची संज्ञा आहे ती. तर ते इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचं एक ऑफिस नाशिकला आहे आणि त्यांच्यामार्फत हा जो कार्यक्रम केला त्याचे संयोजक आपले तालुका कृषी अधिकारी, आमचे मित्र विभागीय कृषी अधिकारी डमाळे सर यांनी अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी केलं. आणि त्याचबरोबर माझे मित्र योगेश खैरनार हे पण मला घेऊन इथपर्यंत आले आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांचं बागुल परिवार असेल किंवा या गाव वंजारी गावचे जे ग्रामस्थ असतील यांचा सर्वांबरोबर हितगुज करण्याचा मला या ठिकाणी योग आला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.